ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. नगरविकास विभागाचे प्रधान सचिव के. एस. गोविंदराज यांनी गुरुवारी सोलापूर महानगरपालिकेस सदिच्छा भेट देऊन इंद्रभवन इमारतीची पाहणी केली. यावेळी महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी प्रधान सचिव के. एस. गोविंदराज यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच इंद्रभवन इमारतीचे नूतनीकरणाचे काम पूर्ण झाले असून त्यासंदर्भातीलही माहिती आयुक्तांनी दिली. याप्रसंगी आयुक्त तथा संचालक, नगरपरिषद प्रशासन संचालनालय, बेलापूर मनोज रानडे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, सहआयुक्त जिल्हा प्रशासन अधिकारी वीणा पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले व मनपा अधिकारी वर्ग यावेळी उपस्थित होते.
कारण सर, हे आम्ही आता याला हे पडदे पण नवीन लावले सर, ब्लाइंड, नाहीतर ते एसी पण नाही याला लावता येत, मोडतोड पण नाही करता येत. काही व्हर्टिकल एसीची प्रोव्हिजन मी केली. फाईल आता सगळे आपण त्याला काही वेगळ्या प्रोव्हिजन केल्या सर, काही डक्ट बनवले. आम्ही भट्टे असे यांनी हे जाळ्या पाठवते. सर, लिंगायत कम्युनिटीचे आहे ही सिद्धेश्वर यात्रा सर, त्याला गड्डा गड्डा म्हणतात.